प्रेम कहानियाँ, अपनी प्रेम कहानियाँ.
लावणी सम्राज्ञी शांताबाई कोपरगावकर यांनी आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने द्वारकामाई वृद्धाश्रमात आयोजित केलेल्या कार्यक्रमात धमाकेदार डान्स केलाय. निराधार शांताबाई कोपरगावकर ह्या कोपरगावच्या बस स्टँडवर काही दिवसांपूर्वी भीक मागून आपलं जीवन जगत होत्या. मात्र कोपरगाव येथील सामाजिक कार्यकर्ते अरुण खरात व डॉक्टर अशोक गावित्रे यांनी शांताबाई कोपरगावकर यांना मदत मिळवून देण्यासाठी विशेष प्रयत्न केले आणि त्यानंतर आज महिला दिनाच्या निमित्ताने शांताबाई यांनी हा डान्स केला आणि उपस्थितांचं मनोरंजन केलंय. पाहुयात धमाकेदार डान्सचा हा परफॉर्मन्स.